वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री तालुक्यातील निजामपूर येथे प्रति पंढरपूर अशी ओळख असलेले श्रीराम विठ्ठल मंदिर येथे भागवत कथा. दीडशे वर्षापासून परंपरा असलेल्या श्रीराम विठ्ठल मंदिर, निजामपूर, तालुका साक्री, जिल्हा धुळे, सालाबादाप्रमाणे दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस शनिवारी सकाळी नऊ वाजता ध्वजारोहणाने, दीप प्रज्वलनाने प्रारंभ करण्यात आला. हरिभक्त परायण शरदचंद्र त्रिविक्रम पुराणिक डोंबिवली यांचे संगीतमय भागवत सप्ताह प्रारंभ झाला. भागवत संहिता पारायण श्री किरण खोडके दुपारी तीन ते सहा, हरिभक्त परायण शरदचंद्र पुराणिक यांच्या मधुरवाणीतून निरूपण, गायिका सौ रश्मी किरण खोडके डोंबिवली, तबलावादक हर्षवर्धन प्रभाकर कुणकवले डोंबिवली, हार्मोनियम वादक विवेक वासुदेव बर्वे डोंबिवली. भागवत स्थापना पूजन श्री विनोद कुलकर्णी व वीणा विनोद कुलकर्णी यांच्या हस्ते झाली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी तेजल उपासनी, निजामपूर.
बघा काय सांगितलं भागवतामध्ये, शतम विहाय भोक्तव्यम, शंभर कामं सोडा आणि जेवून घ्या असं म्हटलंय. शंभर काम सोडा. आज उपास आहे, आज एकादशी आहे, नाही एकादशी करा तुम्ही, पण पोटाने मारू नका. कारण हा शरीर धर्म आहे हो. आपण गाडी घेऊन जातो, पेट्रोल टाकायचं टाकतोच ना, पेट्रोल टाकलं पाहिजे, आणि मग त्याच्यावर टाकलं पाहिजे. उपाशी तर अजिबात राहायचं नाही. माझी पूजा म्हणजे पूजा व्हायची आहे, खाणार नाही, नाश्ता करणार नाही, अजिबात खाऊन घ्या आधी पोट मग विठोबा चालेल. पण भगवान काय म्हणत नाही, तुम्ही खाल्लं कसं, पूजा काय करत नाही म्हणून खाऊन घ्या आधी. शरीर रक्षक धर्म, हा रक्षक रक्षणाला धर्म आहे. उपवास अजिबात करू नका, उपवास करावे, खाऊन उपवास करायचा. म्हणून शतम विहाय भोक्तव्यम, काम सोडून पण जेवण करा. पण ते कसं करा हो? भोजन वेळेवर करा, चुकू नका त्याच्या वेळा, आरोग्य नाते त्यांच्या घरा, हे पीठ मणी साधा ध्यानी देवा. भोजन वेळेवरती करा. हल्ली मुलं आणि जेवणाने बारा वाजले ना हा जेवतो ना, आणि दोन वाजले ना जेवतो ना, हा तीन वाजले जेवतो ना, अरे आता जेवायची वेळ निघून गेली, काय फायदा? जेवायची वेळ बारा वाजता असते, तीन वाजता तू मोर करून राहिला आहे, आणि जेवायची भोजन वेळेवरती करायचं आहे. सुख समृद्धी त्याचे रण आणते, आरोग्य आणतं असं शास्त्र आहे. पण काय जेवायचं हो? सेवा वरण भात त्यावर साधू तुपाची ती धार धरावी.
चटण्या कोशिंबिरी याची करावी, नित्य भाजी पोळी करावी, कधी कधी बासुंदी पुरी सेवावी. बघा, कधी कधी, रोज नाही. आज राजमाने आमरस केला होता, मला कंटाळा होता यायचा, झोप लागली होती, कोणी सगळं उठलो मी एकदम, हे आमरस पोळी खाल्ली होती, बापरे एकदम पोट भरून गेलं, झोपायला लागले मी. कसं हो माझा कसं होणार जेवण? म्हणून म्हणून सेवा वरण भात साधू सात्विक अन्न पाहिजे हो. मग काय काय नको? नको बटाटे वडा, नको पाणी पुरी, नको वडा पाव, तिखट मिसळ लई भारी, अस्थि वैद्य त्याच्या दारी. डॉक्टर त्याच्याकडे कायम असतात. बटाटे वडा, हा वडा, पाणीपुरी, अरे काय खायचं ते रस्त्यावरचं घाणेरडं, ते गाडी होता आठ आठ दिवस स्नान करत नाही ते लोक, दारू पितात, मद्यपान करतात. जैसे खावे असे तैसे होते म्हणून असं शास्त्र आहे. एक उदाहरण हो, तुला वेळ नाही पण पुढे कथा सांगायची आपल्याला, पण उदाहरण सांगतो. भगतसिंगजी आमचे जेलमध्ये होते, स्वप्नामध्ये त्यांना
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.